आमच्या मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. सत्ताधाऱ्यांकडून आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण केलेल्या घटनेचा आम्ही निषेध करीत असून सत्ताधाऱ्यांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत विषय वाचन करताना मंजूर मंजूर घोषणा देण्यासाठी भाडोत्री गुंड आणले होते. मंजूरची घोषणा देणारा एकही कारखान्याचा सभासद नव्हता. सभेतील वाचन केलेले सर्व विषय आम्हाला नामंजूर आहेत. कारखान्याचे चेअरमन सभासदांच्या प्रश्नांना उत्तर न देता ए तू खाली बस असं ज्येष्ठ सभासदांना धमकावत होते, असा आरोप माजी चेअरमन रजनीताई मगदूम यांनी पत्रकारांशी बोलताना केला. पुढे रजनीताई मगदूम यांनी आरोप करताना सांगितलं, आज झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सहकार संपत असल्याचं दिसलं. कारखान्यात गुंडगिरी व फसवेगिरी वाढली आहे. स्वर्गीय अण्णांनी सभासद व कामगारांना मालक समजून कामकाज केलं, पण सध्या कारखान्यात मनमानी झुंडशाही चालू आहे. कारखान्याची प्रॉपर्टी टिकावी यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच कारखान्याला सभासदांचा ऊस घेतला जात नाही, बाहेरच्या लोकांचा ऊस आणला जातो. सध्या स्वर्गीय अण्णांच्या विचारांविरुद्ध कारखाना चालवला जातोय. कामगारांना पगार व तोडणी वाहतुकीची देणी देण्यासाठी माझी स्वतःची प्रॉपर्टी गहाण ठेवून लक्ष्मी ऑर्गॅनिककडून पैसे आणले होते. तसेच कारखाना वाचवण्यासाठी आमचा लढा सुरू राहणार असल्याचं शेवटी सांगितलं. पत्रकार परिषदेस यंत्रमाग महामंडळाचे माजी अध्यक्ष पुंडलिक भाऊ जाधव, भालचंद्र कागले, अशोक पाटील कबनूर, लिंगायत समाजाचे अध्यक्ष अण्णासाहेब शहापुरे, साखर कारखाना सेवानिवृत्ती संघाचे अध्यक्ष सुकुमार गडगे, रमेश चौगुले, शोभा कोळी, महादेव कुंभार, संतोष आवटी, बाळासाहेब कुंभार, अण्णाप्पा दत्तवाडे, माजी सरपंच शिवाजी कांबळे, रायगोंडा पाटील, राजेंद्र माने, दीक्षित सर आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.
त्याला उत्तरं योग्य वाटली का अयोग्य वाटली आपल्याला काय? एक दोन मिनिट थांबा जरा.
बोलतात, पूर्ण खोटं बोलतात. आणि मला तर आता हे बघितल्यानंतर असं वाटलं, हा सहकार आहे का नाही? गुंडगिरी, गुंडशाही आणि फसवेगिरी. अण्णांचे हे विचार नव्हते. त्यांनी अण्णांचं नाव घेऊन इथे जेव्हा हे विचार सांगायला लागले तर ते चुकीचं आहे हो. तुम्ही अण्णांचं नाव घेता आणि तिथं लोक आणून बसवता मुद्दामून. तिथे एक सभासद किती होते, आता उठून आले बघा सभासद इकडं. सभासदांना हे मंजूर नाही. विषय मंजूर करायसाठी त्यांनी विषय मंजूर करायसाठी त्यांनी आधीच फलक आणून पोरं बसवत होते. विषय वाचन चालू असताना ते हे करत होते. काय करत होते? मंजूर म्हणत होते. म्हणजे ज्यांना केव्हा विषय मंजूर करायचा याचं ज्ञान नाही, अशी मुलं आणून कोण असतील ऐरे गैरे सगळ्यांना बसवलं होतं. आम्ही शांतपणाने सभा ऐकत होतो. त्यांचे उत्तर मी फक्त उठले काय की विषय मला सगळे नामंजूर आहेत हे सांगण्यासाठी मी उभे राहिले. हा ते.